नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 15 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2120 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2470 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2920 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2380 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2855 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2725 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5670 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5670 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5670 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,440 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,740 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,920 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,055 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,010 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,270 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,640 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,605 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.